पुढील काही दिवसात लग्न सराईची धामधूम पाहायला मिळेल. सर्वत्र लग्न मंडप सजतील आणि नवरदेवांच्या वराती देखील निघालेल्या पाहायला मिळेल. मात्र लग्न जमत नसल्याने निराशेच्या गतीत गेलेली तरुणाई देखील पाहायला मिळत आहे. प्रामुख्याने ग्रामीण महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या मुलांना लग्नाची समस्या गंभीर बनली आहे. शेतकरी आंदोलन, शेतकरी कर्जमाफी याच्यावर चर्चा सुरू असताना शेतीची दुरावस्था झाल्याने शेतकरी कुटुंबात किती गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत याचे भयानक वास्तव्य अनेकदा सर्वेक्षणातून पुढे आलं आहे. त्यानुसार अनेक जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या त्यानुसार अनेक जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न रखडलेली असून वयाची तिशी गाठल्यानंतर देखील केवळ मुली मिळेना म्हणून युवकांचे लग्न होत नाही. त्यातच हिंगोली जिल्ह्यातील कळमनूर येथील एका तीस वर्षीय युवकाने लग्न जमत नसल्याने आपली जीवनयात्रा संपवल्याचं धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. लग्नासाठी मुलींच्या अपेक्षा, मुलींच्या पालकांच्या अपेक्षा आणि पुरुष व महिला यांच्यातील जन्मदरातील असलेली असमानता यासाठी कारणीभूत ठरत आहे. आधीच नोकरी नाही, त्यात लग्नासाठी छोकरी पण मिळत नसल्याने तरुणाई निराशेच्या गतीत गेलेली पाहायला मिळत आहे. लग्न आणि चक्क लग्न जमत नसल्याने युवकाने आपलं जीवन संपवल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. गजानन व्यवहारे असं मृत झालेल्या तीस वर्षीय तरुणाचे नाव आहे. या तरुणाने लग्न जमत नसल्याने स्वतःच्या शेतामध्ये झाडाला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी कळमनुरी पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून मुलांच्या लग्नाची समस्या अधिक गंभीर झाल्याचे पुन्हा एकदा समोर आलं आहे.